सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
सखाराम भाऊराव जाधव आणि झहीर खान रशीद खान दोघे राहणार देऊळघाट, जिल्हा बुलढाणा यांना सन दोन हजार सतरा ते दोन हजार अठरामध्ये देऊळघाट ग्रामपंचायतमार्फत ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर मंजूर करण्यात आल्या होत्या आणि त्या विहिरीचे खोदकाम व बांधकाम त्यांनी वेळेच्या आत पूर्ण केले. सन दोन हजार वीसमध्ये या कामाचे मूल्यांकन एम बी सी सी सुद्धा पूर्ण केले. त्यांना अकुशलचे अनुदान मिळाले. सन दोन हजार एकवीसमध्ये कुशल कामाचे पैसे देऊळघाट ग्रामपंचायतच्या बँक खात्यात जमा झाले असून सदर देयक त्यांना देण्यात आले नाही. सदर लेखक लेखकाची ग्रामपंचायतमध्ये मागणी केली असता देऊळघाट सरपंच व सचिवाने त्यांना पन्नास हजाराची मागणी केल्याचा आरोप दोघांनी केला असून तात्काळ विहिरीचे अनुदान देण्यात यावे या मागणीसाठी सखाराम जाधव व झहीर खान यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मी सखाराम भाऊराव पाटील व जहीर खान रशीद खान आम आम्हाला सन दोन हजार सतरा अठरामध्ये रोजगार हमी योजनेच्या विहिरी मंजूर झाल्या होत्या. त्या विहिरी आम्ही शासनाच्या नियमानुसार वेळेच्या आत पूर्ण केल्या, त्याचे बांधकामही पूर्ण केले. जोपर्यंत काम चालू होते तोपर्यंत आम्हाला अकुशलचे म्हणजे लेबरचे पूर्ण पैसे मिळाले आणि काम कंप्लीट झाल्यानंतर काम पूर्ण झाल्याची पाहणी अधिकाऱ्यांनी केली, त्याची शिशी केली, त्याचं मूल्यांकन केलं आणि तेव्हापासून आमचे जे कुशलचे पैसे राहिलेले ते ग्रामपंचायतच्या अकाउंटमध्ये जमा आहे. पण ग्रामपंचायत सरपंच आणि सचिव त्या पैशाची आम्हाला म्हणजे पन्नास पन्नास हजार रुपये द्या, त्यावेळेस आम्ही तुम्हाला पैसे देऊ अशी मागणी करतो. याची आम्ही कलेक्टर साहेबांकडे वेळोवेळी तक्रारी केल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. यामुळे आज पंचवीस तारखेपासून पंचवीस जानेवारीपासून आम्ही इथं बेमुदत आमरण उपोषणात बसतो.